त्यावेळेस आमच्या समाजात आम्हाला नाव ठेवायचे की हा व्यवसाय वडारी समाजाचा व्यवसाय आहे, तुम्ही कसं करता? कारण आमचे जैन कम्युनिटी म्हणजे जास्तीत जास्त किराणा, कापड किंवा सावकार किंवा असं काही करणे याच्यामध्येच असायचे. याच्यातनं मला काहीतरी एक वेगळं मिळतं, की सोशल काम करायला मिळतं, तर मला मला आवडतो व्यवसाय तो करा आणि तेच कंटिन्युएशन मी मी केले. नमस्कार, मी जवाहरलाल मोहनलाल मुथा, सिव्हिल इंजिनियर. माझा व्यवसाय कन्स्ट्रक्शन बिझनेस आहे. रिअल इस्टेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये माझी फर्म काम करते. माझी फर्मचं नाव आहे Messrs M R Mutha Engineers and Contractors Private Limited. तर आमच्या घरामध्ये माझा मोठा भाऊ नाईन्टीन सिक्स्टी फोरला एस एस सीमध्ये जिल्ह्यामध्ये पहिला आला. तोपासून तेव्हापासून आमच्या वडिलांना कळलं की आपल्या मुला मुलं काही शिकतात, म्हणून मुलाने आमच्या वडिलांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि आम्हाला सगळं शिक्षण दिलं. तर आमच्या घरामध्ये आम्ही जे शिकलो होतो, आमचा आदर्श माझा मोठा भाऊ रतिलाल मुथा हा बहात्तर साली एम टेक झाला पिलानीवरून. त्याचं आम्हाला सगळ्याला अनुकरण करायला मिळालं. त्यामुळे मी सिव्हिल इंजिनियर झालो. माझा छोटा भाऊ डॉक्टर आहे, त्याच्यापेक्षा छोटा भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. कन्स्ट्रक्शन व्यवसाय मी करताना मी असं ठरवलं होतं की मला आर्किटेक्ट वगैरे व्हायचं, परंतु मी एकदा वडिलांनी वडील आमचे पाझर तलावाचे वगैरे कामं करायचे, तर त्यांच्या मी एकदा कामावर त्यांनी मला सहज नेलं आणि तिथे मी बघितलं हजारो लोक ते काम करतात, इतकं कष्ट करतात. त्यामुळे मला उत्स्फूर्त मिळाले की बाबा आपण सुद्धा काहीतरी ह्या सोशल वर्कच्या दृष्टिकोनात हे काम करावं, not a business म्हणून. तर त्या हिशोबाने मी ते माझं आर्किटेक्टचं जे काही स्वप्न मी ते बाजूला ठेवलं, सिव्हिल इंजिनियर होऊन झालो आणि सिव्हिल इंजिनियर मी सो डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर झालो. पुढे मी जास्त काही शिकण्याचा प्रयत्न नाही केला, कारण माझ्या भावाचं उदाहरण होतं की त्याला दरवेळेस कधीतरी अडचण यायच्या. तो बी एस सी झाला, त्याला इंटर सायन्स झाला, एक टक्का मार्क कमी पडला, त्याला इंजिनिअरिंग ॲडमिशन नाही मिळू शकली. मग तो बी एस सी झाला, मग त्यांनी त्यांनी एम एस सी केलं, एम एस सी केलं, त्यांनी एम टेक केलं आणि ते असं प्रवास मोठा केला. मी याला आपला एवढा वेळ घालवण्यात काही फायदा नाही. त्याच्या अगोदर मी बिझनेसमध्ये सेटल झालो, मग कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये सेटल झालो. शून्यापासून सुरू केलेलं आहे. वडिलांचा थोडा बिझनेस होता पण त्याची वेगळी लाईन होती, पाझर तलाव वगैरे रस्त्याची कामं करायची. पण मला तो ते रस्त्याची कामं कधी आवडत नसायची, कारण त्यावर नुसतं फिरायचं असायचं, कुठे असं वैचारिक वगैरे किंवा काही असं नसायचं. त्यामुळे मला असं वाटायचं की आपण वेगळं काय, पण परंतु मला सुरुवातसुद्धा रोडच्या कामानेच करावं लागली. त्या काळामध्ये सेवन्टी सिक्समध्ये मी या व्यवसायामध्ये पडलो. तर त्या व्यवसायात पडताना मला बरंच काही अडीअडचणी आलेल्या आहेत. आम्ही रात्री रात्री दहा दहा बारा बारा तास काम करायचो. उद्देश हाच होता की बाबा एक चांगलं करिअर करायचं, चांगली सेवा करायची, मोठा रोजगार लोकांना उपलब्ध करून द्यायचा, हा त्यामधला उद्देश होता. आणि त्यानुसार मी तो त्या व्यवसायात पडलो.
तर माझं पहिलं एक काम चिचोंडी, शिराळ चिचोंडीजवळ जे काम होतं, आगडा मेरी हा रस्ता मी पा सुरुवातीला केला. तर ते काम खूप पाहून माझे सगळे जे वरचे ऑफिसर पी डब्ल्यू डीचे ते फार खुश झाले. मला त्यांनी एका वर्षामध्ये तेरा कामं मला अलॉट झाली. त्यावेळेस माझी कपॅसिटी नव्हती, पण मी तेरा कामं अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीमध्ये तेरा कामं केली. एकटंच होतं इंजिनियर, फक्त सुपरवायझर साईटवर ठेवून. एक काम कुठे तर भंडारदऱ्याला, एक काम कुठे तर हडपसरला, एक काम कुठे तर शेवगावला, एक काम कुठे तर नेवासाला, अशा लांब लांब ठिकाणी जाऊन कामं करायचो. आणि माझं त्या पिरियडमध्ये पाच वर्ष ते सहा वर्ष मोटरसायकल चालवली असेल. माझा जवळजवळ अडीच लाख किलोमीटरचा प्रवास त्या पिरियडमध्ये झालेला आहे. त्यात मी रोडचे कामं न नको आवडत न नसता, पण पैसे मिळतात, परंतु मला फारशी त्यात आवड नाही. मग मी ब्रिजेसच्या कामामध्ये गेलो. ब्रिजेसमध्ये मला चांगलं वाटलं की तिथे कसं टेबल खुर्ची टाकून बसते, तर ऑफिस असतं, तसं व्यवस्थित असते, आपण टेक्निकल लॅब वगैरे आपण ठेवू शकतो. आणि आपल्याला एक हे राहत हे राहतं की बाबा की आपण क्वालिटी वर्क करताना सगळ्या आपण इन्स्पेक्शन करून लॅब टेस्ट करून काम करावं. कारण जो शेवटी इथं जो कोणी युजर जाईल, युजर हा नेहमी डोक्यात ठेवून आम्ही कामाला लागलो की युजरला कधी कुठलाही त्रास होता कामा नये. मला एक मग असं कुकडीमध्ये असे मोठं त्यावेळेस पन्नास लाखाचं काम मिळालं. तिथे एक असं ते कॉन्ट्रॅक्टर काम सोडून गेला होता की ते काम असं होतं की चॅलेंजेबल होतं. दोन दोन कॉन्ट्रॅक्टर सोडून गेले. त्या जेव्हा मला ब्रिज बांधायचा होता त्याच्यावरती डॅम होता पन्नास मीटरवर, शंभर एक मीटरवर. त्या डॅमचं पाणी इतकं यायचं, ते दोन कॉन्ट्रॅक्टर कंटाळून निघून गेले, त्यांना फाउंडेशन करू शकलो नाही. ते एकदा असंच मी ठरवलं आपल्याकडनं होईल का नाही, पण मी चॅलेंज स्वीकारलं की बाबा आपण हे चॅलेंज स्वीकारूया आणि आपण काम करून दाखवूया. तर मग काय करायचं, तर मॅनपॉवरने ते काम होण्यासारखं नव्हतं, मशिनरीच पाहिजे होती, त्यास आमच्याकडे एवढी मशिनरी नव्हती. परंतु डिपार्टमेंटकडे काही मशिनरी होती. तर तिथल्या मी ड्रायव्हरला असं आम्ही दुपारी बागेत जेवायला बसलो होतो, त्याला म्हटलं बाबा असं आपल्याला असं एक प्रोजेक्ट हा पुरं करायचा आहे, दोन तर कॉन्ट्रॅक्ट सोडून गेले आणि साहेब लोक लक्षात यायला तयार नाही की काय करावं काय नाही. तर आपण याच्यामध्ये मला आठ याच्यात पोकला उतरू आपण याच्या फाउंडेशनमध्ये आणि आपण तयार करू. हो साहेब काय हरकत नाही, मी तुम्हाला एक आठवड्यात फाउंडेशन करून दिलं. आणि खरोखर त्यांनी आठवड्याने पाच दिवसात मला ते फाउंडेशन करून दिलं. आणि त्याचं एक सक्सेस स्टोरी झाली की बाबा मी ब्रिज स्पेशालिस्ट टाईप माझं काम झालं. आणि त्याचं मोटिवेशन मी माझ्या अदर कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं की तुम्ही सुद्धा अशी मशिनरी वापरा, तुमचं काम बघा, जे म्हणजे तीन वर्षात काम होते एक वर्षात होईल. असं ते तो ब्रिज मी सहा महिन्यात बनवला आणि तिथून मला इन्स्पिरेशन मिळालं की बाबा आपण असं काम करत राहावं. त्यानंतर मला लोणंद इथे असंच एक कॉन्ट्रॅक्टर काम सोडून गेला, तिथे प्रॉब्लेम झाले, त्याला चॅलेंज होता की त्याच्या एक बाजूला दरी, एक बाजूला टेकडी, एक बाजूला हे, आणि त्याच्यात त्यांनी ते कामं अर्धवट करून सोडून गेला आणि ते डिझाईन फॉल्टी होतं. तर त्याला कसं करता येईल, तर त्या आम्हा वेअरहाऊसच्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्हीच करू शकाल, तुमचं डोकं लावा, तुमचं कोणी इंजिनियर लावा, करा आणि ते काम करून द्या. तर चोपन्न हजार टनाचे आम्ही वेअरहाऊसेस लोणंद या ठिकाणी बांधले वेगळी टेक्नॉलॉजी वापरून, आणि त्यातनं एक सक्सेस झालो. त्यानंतर मला त्याच भागामध्ये एका शुगर फॅक्टरी चेअरमन ते माझं काम बघायला आले वेअरहाऊसचं. तेव्हा नाही नाही तुम्हाला असं असं आमच्याकडे काम आहे, हे आमचं काम करून द्या. तर मी शुगर फॅक्टरी आधीना सहकार साखर कारखान्याच्या शुगर फॅक्टरीचे कामं केले.
त्यानंतर मी मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये सुद्धा माझ्या एका मित्राने असंच त्याला अडचण आली, त्याला काहीतरी स्पॉन्डिलिसचा त्रास झाला आणि त्यांनी काम घेतलं, तो अडचणीत आला. दीड कोटीचं काम होतं, नव्वद सालची गोष्ट आहे. तो म्हणला तर काही करून एक काम करू का, माझा तो वीस लाख रुपये लॉसमध्ये जाईल काम ते, पण तू काम करून दे मला. तर मी ठीक, ते बी मी चॅलेंज स्वीकारलं. माझ्याकडे सगळी मशिनरी होती, त्यामुळे मी ते काम स्वीकारलं आणि ते काम मी त्याला वेळेच्या आधी, आणि काम ते दुप्पट झालं. त्यात असं असं मला माझं असं नेहमी उद्देश असायचं, आपण कुठले काम करताना हे कशाकरता लागतं, कोणाकरता लागतं हे आपण बघावं. तर तिथे आपल्या भारत सरकारने रशियन टँक्स विकत घेतले होते. फाईव्ह वन टू फॅक्टरी आहे खडकीला, तिथं त्यांनी असे रशियन टँक घेतले होते आणि ते रशियन टँक मोठे होते आपल्या नॉर्मल टँकपेक्षा. आणि ह्यांनी हा रस्ता आमचा बारा फुटाचा रस्ता धरला होता. मग मी त्या ऑफिस सांगितले, सर तो जे बारा फुटाचा तो टँकच आहे, तो कसं काय जाईल इथे? हो म्हणे, ही काय आमची चूक झाली. मग त्यांनी साडेतीन मीटरचा रस्ता साडेपाच मीटर केला आणि ते काम माझं दीड कोटीचं काम अडीच कोटीचं झालं. उद्देश काम वाढवायचा नव्हता, पण ते जर काम पैसे वाया गेले असते त्यांनी तसंच बांधलं असतं तर. तर ते मी ते पाहिलं आणि ते काम त्यांच्या नजर चुकून लक्षात आणून दिली, त्यांना लक्षात आलं आणि ते काम मी ते पूर्ण केलं. की जिथे कोणी त्या टेकडीवर त्या असं टँक्स टेस्टिंगला जायचं असते तर टेकडीवर कोणा गाडी तर जाऊ शकत नाही. डॉंकी म्हणजे असं गाढवांच्या मदतीने आपलं सामान वगैरे न्यायचं, तर एवढी काही क्रेन बिनची टेक्नॉलॉजी फारशी नव्हती, पण तर ते आम्ही काम एक चांगल्या पद्धतीने पूर्ण केलं. त्यानंतर मला असंच एक चॅलेंजेबल काम, एक ब्रिगेडियर आम्हाला दिल्लीमध्ये भेटले. ते म्हणजे अशा अशा एक फॉरेन कंपनीचं एक दुलहस्ती प्रोजेक्ट आहे, डॅमचा मोठा प्रोजेक्ट आहे, साडेसहाशे कोटीचा प्रोजेक्ट आहे, जम्मूपासून दोनशे किलोमीटर दुलहस्ती म्हणून हा प्रोजेक्ट आहे. ते काम आहे, त्या कामाच्या क्वार्टर्स बनवायच्या होत्या. वीस कोटीचं काम होतं त्यावेळेस. ते आमच्या गावाने वीस कोटीचं काम नव्वद साली म्हणजे फार मोठं काम होतं ते. पण त्यावेळी कसं झालं, तिथं चार सहा महिनेच काम करता येतं, तुम्ही राहता नगरला, तुमचा मित्र राहतो पुण्याला. तर माझ्या मित्रांनी आम्ही दोघांनी ठरवलं की आपण करूया, काय हरकत नाही आहे. आम्ही ते काम ॲक्सेप्ट केलं, चॅलेंज केलं आणि दोन तीन महिने काम केलं आणि काही ते पाकिस्तानचे घुसखोरी झाल्यामुळं ते काम बंद पडलं. आणि तिथे म्हणजे काम अवघडच काम, जम्मूपासून आम्हाला दोनशे किलोमीटर जायचं म्हणजे आठ तास दहा तास लागायचे. आम्ही जीप ठेवली होती, ते जायचो आणि ते करायचं. पण ते काम काही कारणास्तव ते नाही होऊ शकलं. मग घरचे बी घाबरले, काही जाऊ नका, कारण ते बॉर्डरचं काम आहे, अडचणीच होईल वगैरे. आणि काहीतरी मग पॉलिटिकल इश्यू झाल्यामुळे ते दुलहस्ती प्रोजेक्टच बंद पडला, तो तो पूर्णच झाला नाही. पण आमचं क्वार्टरचे काम झालं झालं त्यामुळे आम्हाला त्यांनी पेमेंट दिलं, त्यामुळं ती काही आम्हाला अडचण नाही आली. परंतु अशा टाईपचे मी काम केलेले आहे. मग थोडक्यात मी जम्मू टू का जम्मू काश्मीर टू कन्याकुमारीपर्यंत मी कामं केले. हैदराबादला मी एअरपोर्टचं काम केलं. म्हणजे इकडं केरळमध्ये म्हणजे कोइंबतूर साईडला एअरफोर्सचे का कामं केले, त्यांचे एअरस्ट्रीप्स बनवायच्या, त्यांच्या क्वार्टर्स बनवायच्या, असे आम्ही कामं केले.
त्याचप्रमाणे नगरला पंच्याण्णव सालची गोष्ट आहे की एक भीमा ब्रिज म्हणून आहे, दौंड नगर दौंड रोडवर भीमा रिव्हर आहे, सगळ्यात मोठा नगर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा ब्रिज, सहाशे तीस मीटर लांबीचा ब्रिज. ते काम करण्याचं एका एजन्सी सोडलं, ते सुद्धा मी काम चॅलेंजेबल असताना ते काम पूर्ण केलं. त्याच्या अशा मला स्टँडिंग वॉटरमध्ये काम करावं लागत होतं, परंतु चॅलेंज स्वीकारलं होतं. आमच्या इंजिनियरनी, आम्हाला डिपार्टमेंटनी सहकार्य केलं आणि तो ब्रिज मी तो बंद पडल्यावर पाच सहा वर्ष कोणी काम करत नव्हते, मी एक वर्षात पूर्ण करून तो चालू केलं. असे वेगवेगळ्या अशा अनुभव आम्हाला आले. पण मला नेहमीच क्रिएटिव्ह काम करायची इच्छा होती, की नेहमी वेगळं काहीतरी करायचं. मी नेहमी रिपिटेशन काम नाही केलं, हे केलं की वेगळं त्यापेक्षा वेगळं काही वेगळं काही. आणि आम्हाला पी डब्ल्यू डीमध्ये रजिस्ट्रेशन असतं, तर रिन्युअल असतं दर पाच वर्ष. मला रिन्युअलची कधी वेळच नाही पडली, दर दोन तीन वर्ष माझं अपग्रेडेशन होत गेलं. आणि मी ब्याण्णव साली क्लास वन कॉन्ट्रॅक्टर झालो, म्हणजे अनलिमिटेड कॅपॅसिटीचा कॉन्ट्रॅक्टर झालो. आणि त्यानंतर मला भरपूर का कामाच्या संध्या मिळाल्या. मी रिअल इस्टेटमध्ये काम केले, वेअर हाऊसेसमध्ये काम केले, एम ई एसमध्ये केले, सी पी डब्ल्यूमध्ये केले, म्हणजे म्हणजे पोलीस हाऊसिंगमध्ये केले, बऱ्याचशा डिपार्टमेंट काम केले. एक्सेप्ट समुद्रात मला काम करायचं फक्त अजून चा योग आला नाही, नाही तर मी सगळ्या टाईपचे प्रोजेक्ट्स केले. जसं आपला मुळा डॅमच्या जे कॅनॉल्स आहेत पातळी चाळी वगैरे, तिथे सायफन म्हणा, ॲक्वाडक्ट म्हणा, असे बरेचसे प्रकारचे छत्तीस प्रकारचे स्ट्रक्चर्स तिथं बनवले आहेत. त्याचप्रमाणे मी चास कमानचे प्रोजेक्ट्स केलेले आहे इरिगेशनचे, तिथे सुद्धा मोठमोठे हाय लेवलचे ॲक्वाडक्ट्स वगैरे बनवले, तर जलसेतू म्हणतो ते ते कामच आहे. म्हणजे थोडक्यात क्वालिटीचं कुठलं काम आलं काही असं असतं तर मला ते नेहमी बोलायचे आणि मला एक प्राधान्य मिळायचं आणि ते मी काम करायचो. जसं भीमा ब्रिजचं काम असं होतं की मी ते फाउंडेशन करायला घ्यायचं, आज केलं की उद्या भरून जायचं, आज केलं उद्या भरून जायचं, असं माझे दोन तीन महिने लागले ते फाउंडेशन मला वर आणायला. ते वेल फाउंडेशन सिस्टम असायची, तर त्या स्टँडिंग वॉटर काम करणं फार अवघड असायचं. तिथे मग ते पाणी बंधारा बंद, पाणी पूर्ण बंद करायचं, पाणी वरचं म्हणलं तर त्या गावाचं पाणी पूर्ण बंद व्हायचं. त्यामुळे काही नाही, तुम्हाला ह्याच्यातच काम करावं लागतं, काय टेक्नॉलॉजी वापरायची ती वापरा. परंतु मला डिपार्टमेंटने सहकार्य केलं आणि ते चॅलेंजेबल काम होतं, ते मी केलं. जसं तुम्हाला सांगितलं जम्मू काश्मीरचं मी जे काम होतं जम्मू, तिकडे चॅलेंजेबल काम केलं, एक वेअरहाऊसचं चॅलेंजिंग काम केलं, कुकडीमध्ये जे ब्रिजेस बनवले ते चॅलेंजिंग काम केलं, असे वेगवेगळ्या ऑल व्हरायटीचे कामं केले मी. ते कॉन्ट्रॅक्ट पास करताना आम्ही पूर्वी पंच्याण्णव सालापर्यंत हा प्रकार कधीच नसायचा. कॉन्ट्रॅक्ट पास आपण जो काही लोएस्ट येईल त्याला काम मिळायचं. पंच्याण्णव सालापासून ते गव्हर्नमेंट हे सर बदललं, तर त्यांनी थोडंसं ते पॉलिटिक्स यायला लागलं. परंतु मी कधी पॉलिटिक्सच्या आहारी गेलो नाही. आपलं ओपन कॉम्पिटिशन काम घ्यायचं. ॲज ऑन टुडे मी कधी कुठल्या राजकीय आधार न घेता कामं केलेले आहे आणि कधी अडचण नाही आली. आता मला लोक नेहमी म्हणायचे, तुम्ही ह्या व्यवसायात असताना कुठलंच व्यसन नाही तुम्हाला, पण कसं काय गव्हर्नमेंटमध्ये काम करायचं असेल तर कसं शक्य आहे विदाऊट व्यसन, विदाऊट एरप्शन, विदाऊट हे. म्हटलं माझे जे काम आहे हे माझं काम दिसतं आणि त्या लोकांनाही एक क्रेडिटेबल असतं की त्यांना काम दाखवता येतं, हे बाबा जवाहर मुथांनी काम केलेले ते दहा लोकांना दाखवतात, त्यांना त्याचं सॅटिस्फॅक्शन. त्यामुळे त्या मला कधी ऑफिस लोकांनी त्रास दिला नाही, राजकीय लोकांनी त्रास दिला नाही.
परंतु माझं नशीब असं की माझा हा वाडियाबागचा जे प्रोजेक्ट आहे, माझा ड्रीम प्रोजेक्ट होता. नगरमध्ये हा बावीस एकर एकरमध्ये जागेमध्ये तो प्रोजेक्ट होता. तो प्रोजेक्ट असा होता F B T basis, finance build and transfer. माझे पैसे मला लावायचे होते, मी त्यांना स्टेडियम सगळं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधून द्यायचं आणि त्या बदली मला शॉपिंग कॉम्प्लेक्स ते देणार होते. पण त्यामध्ये नगरपालिकेची जागा होती, नगरपालिकेने कलेक्टरला हँडओव्हर केली. कलेक्टर डेव्हलपर होते, त्यांनी मला कॉन्ट्रॅक्ट दिलं, म्हणजे मी कॉम्पिटिशनमध्ये होतो, त्यामुळे प्रोजेक्ट पूर्ण केलं. प्रोजेक्ट पूर्ण पण मला काही नाही करू. नंतर लोकांनी फार त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण तरी कधी मी कधी पॉलिटिकल लोकांच्या आहारी गेलो नाही, त्याच्या काही जवळ गेलो नाही, त्या जवळ केलं नाही. त्यामुळे हा प्रोजेक्ट सक्सेस झाला. माझा प्रोजेक्ट तर पूर्ण झाला, जो उद्देश होता तो पूर्ण केला. आणि मी दोन हजार तीनमध्ये प्रोजेक्ट घेतला, दीड माझा दोन वर्षाचा टाईम होता, मी दीड वर्षात तो प्रोजेक्ट पूर्ण केला आणि दोन हजार पाचपासून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स चालू केलं. आता हा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स चालू केल्यामुळं आज पंधरा हजार लोक त्याचा रोज उपभोग घेतात. जर हा नसता झाला किंवा लोकांच्या अडीअडचणीमुळे किंवा ह्या पत्रकारांच्या म्हणा यांच्या अडचणीमुळे जर मी प्रोजेक्ट नसता केला तर तो वंचित राहिला असते. एवढे लोक, पंधरा हजार लोक वंचित राहिले असते. ते एक मला क्रेडिट वाटलं की चला एक काम नगर शहराकरता एक, एक मोठी वास्तू उभी राहिली आणि तो माझा एक ड्रीम प्रोजेक्ट होता, मी तो पुरा केला. त्यावेळेस मला आमचे राजगोपाल देवरा म्हणून कलेक्टर होते, त्यांनी फार मोठा सपोर्ट केला. त्यांनी कुठली अडचण नाही होती. प्रोजेक्ट पूर्ण झाला, प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर प्रॉब्लेम सुरू केले लोकांनी, काही लीजचे प्रॉब्लेम असतील, जागेचे प्रॉब्लेम असतील, असे प्रॉब्लेम बरेच क्रिएट झाले. परंतु त्याला फेस करून स सर्वांना मी त्यातनं बा बाहेर पडलो. आणि माझे जे शॉपकीपर ज्यांना जे दुकान, त्यांनी सगळ्यांनी मला पूर्ण पाठिंबा दिला. कधी त्यांच्या विचार नाही केला. आणि मी तरच म्हणेल बाबा अडचणी अशा अशा आहेत, तुमचे बुकिंग केलं तर तुमचे पैसे घेऊन जा. तेव्हा काही नाही, आमचा तुमचा विश्वास आहे, तुम्ही एकदम प्रामाणिकपणे काम करा, माहिती आहे आम्हाला कोणामुळे त्रास होते माहिती आहे. पण आज आणि टुडे एक पाचशे गाड्या तिथे एकही माणूस कोणी कॅन्सल व्हायला आला नाही, काही नाही, हे फक्त भरोशावर चाललं ते. असा हा प्रोजेक्ट मी सुद्धा नगरमध्ये मी केला पूर्ण. आमच्या कसं मी नेहमी बरेच लेक्चर जातो कुठे कॉलेजेस मला बोलवतात इंजिनिअरिंग कॉलेजच्या, मुलं पहिलाच प्रश्न विचारतात, तुम्ही पी डब्ल्यू डी किंवा इरिगेशन इकडे काम करता, तिथं किती पैसे द्यावं लागतात हो तुम्हाला? मग त्यांना ते जायचं, म्हणलं बाबा तू का विचारतो? म्हणजे आम्ही बी कुठे ऑफिसर झालो तर आम्हाला माहिती असावं. म्हणजे मुलांचं जर कल एज्युकेशनमध्ये त्याचं करप्शनकडे असेल, this is not fair, फेल्युअरच आहे त्यामुळे. कारण असं नाही, आम्ही बरेच ऑफिसर चांगले पाहिजे, नॉन करप्ट ऑफिसर्स आहे, चांगलेच कामं केले, चॅलेंजेबल काम केले, त्यांना गोल्ड मेडल मिळालेले असे. नोकरी ही नोकरी असते, लिमिटेशन असतात तिथे, बॉसिंग असतं तिथे, तुम्हाला फारशी चालना तिथे मिळत नाही. बिझनेसमध्ये आपल्याला संपूर्ण चालना मिळते, आपण स्वतः स्वतंत्र असतो, आपल्याला पाहिजे तर आपण काम करू शकतो, तो म्हणजे बेनिफिट आहे तो. आता माझ्यासारखा एक पहिल्यांदा होता, मी बिना नोकरी करता व्यवसाय पत्करला, कारण ते कष्ट करायची तयारी होती, त्यामुळे शक्य आहे. पण आता ज्याला शक्य आहे, पण दोन तीन वर्ष त्यांनी अनुभव घेतला पाहिजे आणि मग व्यवसाय आला पाहिजे.
कारण आम्ही सध्या जे एज्युकेशन सिस्टम जे आहे ती जी थेरॉटिकल आहे, प्रॅक्टिकल बिलकुल नाही आहे. की तुम्ही थोडं पेशन्स ठेवा. हा जो व्यवसाय आहे पेशन्सचा व्यवसाय आहे. कसं हार्ड आहे, हार्डवर्क आहे भरपूर आहे, पण तुम्ही पेशन्स ठेवले पाहिजे आणि तन मन धनाने काम केलं तर तुम्हाला काही त्रास होणार नाही. त्यामुळे माझा प्रवास पहिल्यापासून असा होता की सोशल गरजा, आपण आपला व्यवसाय करता आपल्या व्यवसाय बंधूंना सुद्धा आपल्या बरोबर घ्यायचं, त्यांना ज्या अडीअडचणी असतील त्या सॉल्व्ह करायच्या. मी पहिली association Ahmednagar district contract association एकोणीसशे ब्याऐंशी साली फॉर्म केली अहमदनगरमध्ये. मी आणि एक चिंचकर म्हणून सोलापूरचे कॉन्ट्रॅक्टर, आम्ही दोघं त्याचे फाउंडर चेअरमन होतो. मग नंतर पंच्याऐंशीमध्ये बस कॉन्ट्रॅक्ट कायदा आल्यामुळं लोकांना बऱ्याच अडचणी यायला लागल्या, कारण डिस्ट्रिक्ट कॉन्ट्रॅक्ट असोसिएशन डिस्ट्रिक्टपुरती मर्यादित असायची. म्हणून आपण बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियामध्ये मर्ज होऊ. एकोणनव्वद साली फिर मी बिल्डर्स ऑफ इंडियामध्ये मर्ज झालो. आम्ही मी त्या फाउंडर चेअरमन होतो, अडीच वर्ष चेअरमन राहिलो. त्याच्यानंतर स्टेट चेअरमन झालो, त्याच्यानंतर ट्रस्टी झालो, ऑल इंडियाचा व्हाईस प्रेसिडेंट झालो. आणि लोकांना जी कधी टेंडरला कशाची अडचण आली, कुठल्या ऑफिसने त्रास दिला की तिथं आम्ही आधी जायचो की त्यांचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायचो वगैरे आणि त्यांना हे द्यायचो. त्यामध्ये मी लोकांना आमच्या कन्स्ट्रक्शनमध्ये लोकांना फक्त काम करायचं माहिती आहे, आमच्या कॉन्ट्रॅक्टरना त्यांना आपल्या हक्काने कर्तव्य हे माहीतच नसायचं. तर त्याकरता एक पुस्तक लिहिलं मी, हक्काने कर्तव्य, आपले राईट्स काय असतात, आपल्या मस्त कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिले, पण त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर माहीतच नसतं आपलं काय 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 कर्तव्य ते. तर ते सुद्धा लोकांना सांग अपील झालं आणि ते सुद्धा त्याच्यामुळे लोकांना फायदाच झाला त्याचा. त्यामुळे मला जे फास्ट वर्क, बेस्ट वर्क म्हणून असे बरेच अवॉर्ड मिळाले. आता मी सव्वीस अवॉर्ड कन्स्ट्रक्शनमध्ये मला मिळाले. मला भविष्यामध्ये असं करायचं वाटतं की लोकांना आता एक नॅनो हाऊसिंग, लोकांचं खरंच घराची जी समस्या आहे सहसा लोकांना घर मिळावं हा उद्देश आहे की वन आर के बस म्हणजे one room kitchen, one bedroom असे अशा टाईपचे घरं मिळावं, लो कॉस्टमध्ये मिळावं. पहिल्या ट्रीप म्हणजे मला म्हणजे कुठली कन्स्ट्रक्शन वर्क आवडायचं, म्हणजे क्रिएटिव्ह वर्क करायला आवडायचं होतं. त्यामध्ये मी ब्रिजेसचे कामं केले, वेअरहाऊसेसचे काम केले, बिल्डिंगचे कामं केले, डॅमचे काम केले, के टी एसचे काम केले, कोल्हापूर डॅम बंधाऱ्याचे कामं केले. तिथंसुद्धा बरेच चॅलेंजेस असायचे, ते काम केले. परंतु मी ज्याच्यामध्ये जास्त वेळ वेळ माझे स्वतःचे पैसे लावून स्वतःचे वेळ घालून तो प्रोजेक्ट होतो, ड्रीम म्हणजे माझा वाड्याचा होता, माझा एम आर ट्रेड सेंटर बनवला होता तो. आणि तो सक्सेसफुल झाला, माझ्या हिशोबाने सक्सेसफुल झाला. पण जे लोक होते त्या लोकांना मी आम्ही हे मी आधी घेतलं, गाड्या दिले त्यांना, त्यामुळे त्यांना कोणाचा रोष ठेवला नाही. पण एवढं करून पुढारी लोकांनी आपले त्या लोकांना धरून आंदोलन करणे, हे करणे, बरंच काही केले. लो आमचे लोक बाहेर गेले की त्यांना मारपीट करायचे, त्रास द्यायचा प्रयत्न फार केला. मग एकदा कलेक्टर सांगितलं शेवटी जाऊन हा प्रोजेक्ट बंद करून टाकू आपण, कशाला शेवटी पब्लिक करता आपण करतोय आणि पब्लिकला जर इंटरेस्ट नसेल किंवा कोणी येत नसेल तर काय करायचं. मग त्यावेळेस गावातले पाच सहाशे लोक जे मान्यवर लोक एकत्र आले तेव्हा नाही, हा प्रोजेक्ट इथंच व्हायला पाहिजे, कोणी तुम्हाला पुढे अडथळा तर आम्ही आहोत तुमच्याबरोबर, you go ahead.
मग कलेक्टरने सांगितलं ठीक आहे, आपण हे प्रोजेक्ट करूया. जे लोक विस्थापित झाले त्यांना कन्सेशन रेटमध्ये आम्ही गाळे दिले, ते लोक खुश झाले, प्रोजेक्ट हे पूर्ण झाला. त्यावेळेस मला आठवतं पोलीस बंदोबस्तच आम्ही तीन महिने काम केलं. ऐंशी पोलीस बंदोबस्त त्यांनी आम्हाला दिला होता कलेक्टरने, कोणी त्रास देऊ नये म्हणून. परंतु तो ते झाल्यानंतर सर ते काम पूर्ण झाल्यामुळे परत ते ॲजिटेशन त्यांनी केलं, पण त्यांनी काही फायदा झाला नाही. लोकांना कळलं की प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे आणि झाला पूर्ण. आज ते पंधरा हजार लोक त्याचं बेनिफिट घेतात. ते आज म्हणजे चाळीस हजार सिटिंग कपॅसिटीचं एवढं स्टेडियम आहे, one of the biggest stadium in Maharashtra, capacity sitting capacity. ह्या स्टेडियममध्ये क्रिकेट होऊ शकतं, फुटबॉल होऊ शकतं, हॉकी होऊ शकतं आणि ॲथलेटिक्स सगळे गेम्स होतात. असं एवढं मोठं स्टेडियम आहे. कारण जागा एक मोठी होती आणि त्यामुळे चारशे मीटरचा ट्रॅक बसवला, त्यामुळे ते स्टेडियमवर मोठं करावं लागलं. क्रिकेट लागते त्याच्या दीडपट जागा मोठी येते. त्यानंतर ऑलिम्पिक साईजचे तीन स्विमिंग पूल बनवले, बारा बॅडमिंटन अंडर वन रूफ बारा बॅडमिंटन कोर्ट होतील असं बॅडमिंटन कोर्ट बनले. कुठेच नाही एवढे बारा बॅडमिंटन कोर्ट, कुठे नाही, चार कोर्टपेक्षा जास्त कोर्ट सहसा कुठे नसतात. बारा बॅडमिंटन कोर्ट इथं आहेत. आणि सगळ्या मुलांना बाकी व्हॉलीबॉल हे सगळ्या सगळ्या प्रकारच्या स्पोर्ट्स फॅसिलिटी मिळाल्या. आज स्विमिंगला माझ्या रोज सीझनमध्ये चौदाशे पंधराशे लोक स्विमिंगला येतात. बॅडमिंटन रोज चार पाचशे लोक खेळतात सकाळ सहा वाजेपर्यंत रात्री दहा वाजेपर्यंत. फिरायला पाच सहा हजार लोक येतात. बाकी शाळेच्या मुलांना बाकी आहेच गेम्स. तेवढ्या फॅसिलिटी ह्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मिळाल्या. हे जर नसतं झालं तर मी जर कच खाल्ली असती की नाही ना ते लोक ॲजिटेशन करायचं, कशाला आपले पैसे घालून त्रास करून घ्यायचा. पण मी ते त्यांनी मला सपोर्ट केला कलेक्टर साहेबांनी, आणि मी बी ते माझे पैसे लावले, कारणी लागले ते काही असं काही नाही लोकांना करता. आणि पण थोडासा त्रास झाला. धावत्या यशाच्या मागे न पळता माणसाने क्रिएटिव्ह वर्क करण्याच्या म्हणजे मागे राहिलं पाहिजे आणि तन मन धनाने काम केलं तर त्याला नक्कीच यश आहे.